सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण काही सिनेमांमधून पाहिलं असेल की एखाद्या विस्तीर्ण मोठ्या अशा जंगलामध्ये एखाद्या व्यक्ती किंवा काही लोक जातात आणि त्या जंगलामध्ये बऱ्याच ठिकाणी ट्रॅप लावलेले असतात, काही ठिकाणी खड्डे खोदलेले असतात, काही ठिकाणी जाळ्या लावलेल्या असतात आणि मग त्या खड्ड्यांमध्ये काही माणसं पडतात, त्या खड्ड्यांमध्ये पडून जे आहे ती माणसं मरतात, काही माणसं जाळीमध्ये अडकतात, जाळीमध्ये अडकून वर येतात आणि मग त्याला गोळ्या वगैरे मारतात. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण काही सिनेमांमधून पाहिलेल्या असतील, जे ॲक्शन आणि थ्रिलरचे जे सिनेमा असतात त्याच्यामधून बऱ्याच जणांनी पाहिले असतील. मी हे सगळं का सांगतोय, कारण त्या पद्धतीचं जे राजकारण आहे ते राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि ते घडवलं कशा माध्यमातून जातंय, ते घडवलं जातंय नितेश राणे यांच्या माध्यमातून. आपण पाहतोय बांगलादेशमध्ये जे आहे ते हिंदूंवर अत्याचार झाले, त्या अत्याचाराचं कोणीही समर्थन करत नाही. आपणही त्याच्या बाबतीमध्ये जे आहेत त्या ज्या काही घटना, ज्या काही गोष्टी बांगलादेशमध्ये घडलेल्या आहेत त्याच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये आंदोलन केलं. वेगवेगळ्या ठिकाणी राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर त्या घटनांचा निषेध केला जातोय आणि त्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. त्याच्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीचं दुमत नाही. मात्र त्या गोष्टींचा आधार घेऊन विशेष करून महाराष्ट्रामध्ये जे आहे ते हिंदू आक्रोश मोर्चे काढले जात आहेत आणि त्या माध्यमातून बरेच खोटे देखील व्हिडिओ जे आहेत ते त्या व्हिडिओंचा प्रसार प्रचार जो आहे तो चालू आहे आणि इथल्या बहुसंख्य असलेल्या समाजाचं जे डोके भडकवण्याचं जे काम आहे ते केलं जात आहे आणि ते करण्यामध्ये सगळ्यात फ्रंटला जर कोणी सध्या असेल तर ते नितेश राणे आहेत आणि त्यांची वेगवेगळ्या ठिकाणची जी भाषणं आहेत ती भाषणं व्हायरल होत आहेत. ही सगळी जी काही भाषणं आहेत ही सगळी भाषणं नितेश राणे का करत आहेत? नितेश राणे हे त्या मगाशी जी काही स्टोरी मी तुम्हाला सांगितली, जे पिक्चरमधलं जे सीन सांगितला त्या सीनमधली जे आहेत ते फक्त नितेश राणे खड्डे आणि जाळे आहेत, त्याच्या पलीकडे नितेश राणेंचा याच्यामध्ये काहीही रोल नाही. ते ट्रॅप लावणारे खरे कोण आहेत? ते ट्रॅप लावणारे खरे सूत्रधार जे आहेत ते या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, ज्यांनी नितेश राणे यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे खोदून ठेवलेले आहेत, जाळ्या लावून ठेवलेल्या आहेत. आणि ते जाळ्या आणि ते खड्डे कोणासाठी खोदलेले आहेत? ते खोदलेले आहेत या महाराष्ट्रातील मुस्लिम समाजासाठी, या महाराष्ट्रातील मुस्लिम बांधवांसाठी. आता त्या खड्ड्यांमध्ये मुस्लिम बांधव केव्हा पडणार?
ते जेव्हा नितेश राणे यांच्या कुठल्याही क्रियेला चुकीच्या पद्धतीने प्रतिक्रिया देणार. आपण त्याच सिनेमांमधून आपण पाहिलेले आहे की त्या ट्रॅपला कशा पद्धतीने क्रॉस करून जे आहे ते सिनेमातले हिरो म्हणा किंवा जे त्या जंगलामध्ये आलेले असतात ते लोक कशा पद्धतीने जातात, ते जाळ्या चुकवतात, ते खड्डे चुकवतात, या देखील गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आणि शेवटी जाऊन ते त्या विलनला धरतातच, या देखील गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. तर आपल्याला करायचं काय आहे नक्की, की त्या ज्या खड्ड्यांमध्ये आहे त्या खड्ड्यांमध्ये आपल्याला अडकायचं नाही आहे, त्या जाळ्यांमध्ये आपल्याला अडकायचं नाहीये आणि आपल्याला त्या क्रॉस करून जे आहे ते पुढे जायचं आहे. हे कशा पद्धतीने आपण जाणार आहोत याचा आढावा आपण पुढे घेऊ. काल नितेश राणे यांनी त्यांच्या भाषणामध्ये ते बोलले की रामगिरी महाराजांवर जर हल्ला वगैरे झाला तर आम्ही मशिदीमध्ये घुसून वगैरे जे आहे ते मारू वगैरे, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. मला विशेष वाटतं, सगळ्यात पहिली गोष्ट एकतर एक गोष्ट अगोदर सांगू इच्छितो की जेवढी काळजी नितेश राणे ही रामगिरी महाराजांच्या विषयी दाखवतात तेवढीच काळजी जर नितेश राणे यांनी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा काही महिन्यांपूर्वी उभारला गेला होता त्याच्याविषयी जर दा दाखवली असती तर तो पुतळा जो आहे ती महाराष्ट्राची जी अस्मिता आहे ती ढासळली नसती. एवढी काळजी नितेश राणे यांनी त्या ठिकाणी खरं तर दाखवायला पाहिजे होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये कोसळला आहे, त्या बाबतीत नितेश राणे यांनी आत्मक्लेश करायचा, त्या बाबतीत नितेश राणे यांनी माफी मागायची, दुःख व्यक्त करायचं, अपराधी भावना खरं तर ठेवायला हवी. या सगळ्या गोष्टी न करता नितेश राणे करत काय आहेत? नितेश राणे महाराष्ट्रातल्या गल्लोगल्ली फिरतायत आणि गल्लोगल्ली फिरून मुस्लिमांच्या विरोधामध्ये द्वेषपूर्ण वक्तव्य करत आहेत. मुस्लिमांच्या विरोधामध्ये द्वेषपूर्ण भाव इथल्या बहुसंख्य समाजामध्ये कसा निर्माण होईल याची पुरेपूर काळजी घेत आहेत. हे नितेश राणे यांचं काम आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामध्ये दुःखामध्ये आहे, उद्विग्नतेमध्ये आहे, रागामध्ये आहे, संतापामध्ये आहे. त्यांना त्या गोष्टीची प्रचंड चीड आलेली आहे, राग आलेला आहे, वाईट वाटलेलं आहे मनापासून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्या गोष्टी ज्या महानुभा महान विभूतीच्या मतदारसंघामध्ये घडलेली आहे, महान विभूतींच्या परिसरामध्ये घडलेली आहे, जे त्या ठिकाणी छाती ठोकून सांगतात की आमच्या ठिकाणी या, मग तुमच्या हातपाय कसे मोडू आम्ही वगैरे या पद्धतीच्या धमक्या देण्यामध्ये मात्र ते पुढाकार घेतात. अहो, तुमच्याच मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही काहीही बोलत नाही, मात्र रामगिरी महाराजांची तुम्हाला खूप काळजी पडलेली आहे. हा महाराष्ट्र या सगळ्या गोष्टी पाहतोय आणि त्या रामगिरी महाराजांची तुम्हाला का काळजी आहे, तो टास्क तुम्हाला कोणी दिलेला आहे हे देखील संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे.
माझं तर या व्हिडिओच्या माध्यमातून रामगिरी महाराजांना देखील नम्र आवाहन आहे, तुम्ही जे काही पैगंबर मोहम्मद साहेबांविषयी बोलला ते पूर्णपणे चुकीचंच आहे, त्याच्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. मात्र या भाजपच्या राजकारणाचे बळी तुम्ही पडू नये आणि तुमच्या बाबतीमध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी या भाजपकडूनच घडवल्या जाऊ नये याची कृपा करून तुम्ही स्वतः काळजी घ्या. कारण की तुम्ही जर या सगळ्या गोष्टीचे राजकीय बळी ठरला तर त्रास तुम्हाला आहे, याचा त्रास कुठल्याही मुस्लिम समाजाला आणि इतर समाजाला कोणाला नाही. जर तुमच्याविषयी नितेश राणेंसारखी व्यक्ती अशा पद्धतीनं जर वक्तव्य करत आहेत तर त्यांचा विश्वास या महाराष्ट्रातल्या गृह गृह खात्यावर नाहीये का? त्यांचा विश्वास हा गृहमंत्र्यांवर नाहीये का? जर रामगिरी महाराजांविषयी जर काही झालं तर त्याच्या बाबतीत गृहमंत्र्यांना प्रश्न विचारायचे नाहीत. जे गृहमंत्री गेल्या साडेसात वर्षापासून महाराष्ट्रामध्ये बसलेले आहेत, अख्खं पोलीस दल त्यांच्या हातात आहे, त्यांना ते जबाबदार धरणार नाहीयेत. मात्र ते जबाबदार कोणाला धरणार आहे तर ते महाराष्ट्रातल्या मुस्लिमांना जबाबदार धरणार आहेत. याचा विशेष वाटतं हा प्रश्न खरं तर रामगिरी महाराजांनी विचारला पाहिजे की मला जर सुरक्षा गृहमंत्र्यांनी दिलेली आहे तर त्याच्यासाठी जबाबदार जर मुस्लिम समाजाला धरायचं असेल तर ही सुरक्षा मी का घेऊ? अशा पद्धतीनं वक्तव्य करून नितेश राणे हे रामगिरी महाराजांना भाजपच्या राजकारणाचं सावस्तर बनवत नाहीये ना, हा प्रश्न देखील माझ्यासारख्या माणसाला पडतो. त्याच्याही पलीकडे जाऊन गेल्या अनेक महिन्यांपासून नितेश राणे महाराष्ट्रभरामध्ये मुस्लिमांच्या बाबतीमध्ये द्वेषपूर्ण वक्तव्य करत आहेत. काल देखील नितेश राणे यांनी मशिदीमध्ये घुसून मारू वगैरे अशा पद्धतीने हिंदीमध्ये बोलले, जसे काय ते भैया आहेत लिटरली, आणि ते बऱ्याच दिवसापासून युपी बिहारच्या भैय्यांसारखेच मला वाटत आहे. जाणीवपूर्वक काहीतरी ते खूप काहीतरी ॲग्रेशन महाराष्ट्राला या गोष्टी शोभत नाहीत, महाराष्ट्रामध्ये या गोष्टी शोभत नाहीत. महाराष्ट्र हा शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राच्या राजकारण्यांचे देखील हे संस्कार नाहीत, कुठल्याही राजकारण्यांचे हे संस्कार महाराष्ट्रामध्ये नाहीयेत. ते या पद्धतीनं बोलतही नाहीत, वागतही नाहीत. तर हे नितेश राणे युपी बिहारची कुठली संस्कृती या ठिकाणी घेऊ घेऊन येऊ पाहत आहेत याचा देखील विचार केला पाहिजे. इथल्या मुस्लिमांना मराठी समजते, ते मराठी बोलतात आणि त्यांना मराठीमधून बोललेलं देखील पूर्णपणे कळतं. तर त्यांनी त्याच्यासाठी काहीतरी हिंदीमध्ये स्पेशली बोलण्याची काही आवश्यकता नाहीये. राष्ट्रीय नेतृत्व बनायची जर तुम्हाला खुमखुमी असेल आणि म्हणून जर तुम्ही हिंदीमध्ये बोलत असाल तर ते कृपा करून सांगा. उगाच तुमची काहीतरी काय म्हणतात खुमखुमी मिटवण्यासाठी मुस्लिम समाजाचा आधार घेऊ नका. स्वकर्तृत्वावर, स्वतःच्या कार्यावर जे आहे तुम्ही तुम्ही मोठं व्हा. आज नॅशनल मीडियामध्ये जरी नितेश राणे यांची वक्तव्य दाखवत असतील तरी नितेश राणे यांचं कार्यकर्तृत्व जर पाहिलं तर ज्या ज्यांच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तेच हे नितेश राणे, अशीच त्यांची ओळख जी आहे ती महाराष्ट्रभर आणि देशभर जी आहे ती होणार आहे. तर नितेश राणे यांनी त्याची काळजी करूच नये. तुम्ही जो काही अपराध केलेला आहे तो महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेला आहे.
त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्ही तुमच्या भाषणांमध्ये म्हणता जयदीप आपटेला आम्ही आपटल्याशिवाय राहणार नाही. अहो तुम्ही कधी आपटणार आहात जयदीप आपटेला? अहो जयदीप आपटेला आपटणारे सोडा, लपवणारेच तुम्ही आहात. आणि तुम्ही कधी जयदीप आपटेला आपटणार आहात? त्या सगळ्या संपूर्ण ह्याच्यामध्ये तुमचं योगदान किती आहे, तुमचा रोल किती आहे ते महाराष्ट्राला कळू द्या. जयदीप आपटेचे आणि तुमचे संबंध काय होते हे महाराष्ट्राला समजू द्या. महाराष्ट्राला सांगा तुम्ही जयदीप आपटेला कधीपासून ओळखत होता आणि आज जयदीप आपटेला जे आहे ते लपून ठेवण्यामध्ये योगदान कोणाचं आहे? गृह खातं तुम तुमच्याकडे आहे. देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. जर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील तर जयदीप आपटे सारखा माणूस कसा काय लपतो? गृह खातं काय करतंय, पोलीस दल काय करतंय, हा प्रश्न विचारा. आणि ज्या गोष्टी तुम्ही म्हणताय की रामगिरी महाराजांच्या प्रोटेक्शनसाठी इथला हिंदू समाज सक्षम आहे, तर जयदीप आपटेला शोधण्यासाठी इथला हिंदू समाज सक्षम नाही का? हा प्रश्न तुम्ही का उपस्थित करत नाही? मग जयदीप आपटेला पळवण्यामध्ये कोणाचं योगदान आहे याचं उत्तर कृपया करून राणे यांनी आम्हाला द्यावं. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे शिवप्रेमी म्हणून हा प्रश्न त्यांना विचारत आहोत, याचा याचं उत्तर कृपा करून त्यांनी द्यावं. का जयदीप आपटेला लपवण्यामध्ये सरकारचं, देवेंद्र फडणवीसांचं, राणेंचं योगदान आहे हे तरी कृपा करून त्यांनी महाराष्ट्राला सांगावं. याही पलीकडे जाऊन मला हा देखील एक प्रश्न उपस्थित या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून करायचा आहे की गेल्या अनेक महिन्यांपासून नितेश राणे हे द्वेषपूर्ण वक्तव्य करत आहेत, मुस्लिमांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गरळ ओकत आहेत. आपण पाहतोय ह्या सगळ्या गोष्टी. परंतु भाजपला विरोध विरोध करणारे, भाजपच्या विरोधामध्ये बोलणारे एकही नेते नितेश राणेंच्या विरोधात बोलू नये. एकाही नेत्याने नितेश राणेंच्या विरोधामध्ये जे आहे ते एफ आय आर दाखल करू नये. फक्त मुस्लिमांकडून याविषयीच्या प्रतिक्रिया येतात, मुस्लिमांकडूनच एफ आय आर वगैरे दाखल होतात. महाविकास आघाडीचे सगळे नेते या विषयावर का बोलत नाहीये? नाना पटोले असतील, उद्धव ठाकरे असतील, त्याच्यानंतर सुप्रिया सुळे असतील, जयंत पाटील असतील, पवार साहेब असतील, हे सगळे जे काही नेते आहेत ते या विषयावर का बोलत नाहीत? जर नितेश राणे एवढ्या ॲग्रेसिव्हली बोलत आहेत, एवढ्या ठणकावून ते बोलत आहेत, तर यांनी देखील त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे. फायनली महाविकास आघाडीला मुस्लिमांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतं पडत आहेत, तर त्यांनी देखील मुस्लिम समाजाच्या भावनांची, मुस्लिम समाजाच्या सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे. त्यांनी या विषयावर बोललं पाहिजे. ज्या ज्या वेळी या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजांवर अत्याचार झाले, मग ते मराठा समाजात मराठा आरक्षणाच्या आंदोलकांवर लाठीचार्ज झालेला असो, कुठल्याही ठिकाणी जे आहे ते दलितांवर होणारे अत्याचार असो, इतर वेगवेगळ्या ठिकाणी जे काही अत्या बलात्काराच्या घटना घडल्या, बदलापूर सारख्या घटना घडल्या, त्या सर्व विषयांमध्ये जे आहे ते मुस्लिम समाजाने ठामपणे विरोधामध्ये जे आहे त्या आपल्या भूमिका मांडल्या. वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनाला ते उतरले, त्यांच्या भूमिका या परखडपणे आणि स्पष्टपणे त्यांनी मांडलेल्या आहेत. आणि जर नितेश राणे यांच्यासारखी व्यक्ती मुस्लिम समाजाच्या बाबतीत या शिवफुले शाहू आंबेडकरी ज्या महाराष्ट्राला आपण म्हणतो त्याच महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीने वक्तव्य करत असतील तर महाविकास आघाडीचे नेते त्यांच्या विरोधामध्ये का बोलत नाहीत, हा माझा प्रश्न आहे. त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये जे आहे ते पूर्णपणे मी तर म्हणतो दंड ठोपटले पाहिजेत आणि अशा अशा नेत्यांना जे आहे ते थंड केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आता की या सर्व परिस्थितीमध्ये मुस्लिमांनी काय करावं, हा खूप मोठा प्रश्न आहे, गहन प्रश्न आहे. बऱ्याच मुस्लिमांच्या मनामनामध्ये जो खदखदणारा प्रश्न आहे, खूप जणांना असे काही वक्तव्य केले जातात तर राग येतो, वाईट वाटतं, आपण कुठेतरी खूप कमजोर आहोत का, अशी काहीतरी भावना निर्माण होते, भीतीयुक्त देखील भावना काहीतरी निर्माण होते. तर मला त्या सर्वांना सांगायचंय, रिलॅक्स राहा, लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, शांत राहा. या सगळ्या गोष्टींवर जर तुम्हाला काही करायचं असेल तर आपण ठिकठिकाणी या विषयावर जे आहे ते एफ आय आर दाखल करा, गुन्हे दाखल करा. या गुन्ह्यांची धास्ती ही खुद्द नितेश राणे यांना देखील आहे. नितेश राणे जे म्हणतात की हे सरकार गेल्यानंतर मला अटक होणार आहे, ते कुठल्या बेसवर म्हणतात? त्यांच्यावर गुन्हेच एवढे दाखल झालेले आहेत की ते अटकेस पूर्णपणे पात्र आहेत. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींवर काहीतरी चुकीच्या पद्धतीनं व्यक्त होण्यापेक्षा आपण नितेश राणेंवर वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल करा. त्या गुन्ह्यांची प्रत किंवा त्या संदर्भात त्या संदर्भातील मेल गृह मंत्रालयाला देखील पाठवा आणि त्याचा फॉलोअप घेत राहा तुम्ही, कारण तुम्ही जेवढा फॉलोअप घ्याल तेवढीच त्याच्यावर कारवाई होणार आहे आणि त्याच्यावर कारवाई शंभर टक्के होणार आहे. नितेश राणे यांना न्यायालयात उभं राहावं लागणार आहे. सरकार हे शंभर टक्के बदलणार आहे आणि बदलल्यानंतर नितेश राणे यांना अटक देखील होणार आहे, याच्यामध्ये तिळमात्र देखील शंका नाही. ही गोष्ट नितेश राणे यांनी स्वतः स्वीकारलेली असल्यामुळे माझ्या त्या गोष्टीवर शिक्कामोर्तब करण्याची देखील गरज नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर मगाशीच मी जे काही गोष्टी सांगितल्या तुम्हाला की जे ट्रॅप लावलेले आहेत फडणवीसांनी महाराष्ट्रामध्ये नितेश राणे यांच्या माध्यमातून, त्या ट्रॅपमध्ये कृपा करून अडकू नका. त्या ट्रॅपला ब्रेक कसं करायचंय, त्या ट्रॅपला ब्रेक आपल्याला असं करायचं की आपण सगळ्यात पहिल्यांदा शांत राहायचं, व्यवस्थित पद्धतीने गुन्हे दाखल करायचे. जे जे या पद्धतीनं वागतात, बोलतात, व्यक्त होतात त्या सर्वांवर गुन्हे फक्त दाखल करायचे, त्याच्या पलीकडे दुसरं काहीही करायचं नाही. या सगळ्या गोष्टी करत असताना आपण आपले काम धंदे, नोकरी, व्यवसाय याही गोष्टींकडे व्यवस्थित पद्धतीने लक्ष द्या. या सगळ्या वक्तव्यांतून डिस्टर्ब होण्याची कुठल्याही पद्धतीची आवश्यकता नाहीये, कारण अशा पद्धतीची वक्तव्य ही तुम्हाला डिस्टर्ब करण्यासाठीच विशेष करून केली जातात. जर निवडणूक जिंकायची आहे तर तुम्हाला डिस्टर्ब तर करावंच लागेल. तुम्हाला व्यवस्थित पद्धतीनं जर ठेवलं तर निवडणूक जिंकणार कशी, याचा विचार तुम्ही केलेला आहे का? आजची महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे? आज महाराष्ट्राची परिस्थिती जर तुम्ही पाहाल तर महायुतीच्या विरोधामध्ये वातावरण महाराष्ट्रभरामध्ये आहे. जरी या सरकारने लाडकी बहीण योजना आणली, वेगवेगळी कामं, उद्घाटन वगैरे केली, त्याचा आव देखील आणण्याचा प्रयत्न केला, तरी देखील या सरकारच्या विरोधामध्ये जे आहे ते वातावरण महाराष्ट्रभरामध्ये आहे. आता ते वातावरण जे आहे ते महायुतीच्या अनुषंगाने करण्यासाठी त्यांच्याकडे काय कार्ड आहे? त्यांच्याकडे एकच कार्ड आहे, ते म्हणजे हिंदू मुस्लिम विभाजन करणे, हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करणे. आता ते कार्ड ते नितेश राणेंच्या माध्यमातून फेकतायत. नितेश राणे फक्त एक कार्ड आहे, ते फेकणारे कोण आहे? ते फेकणारे आहेत देवेंद्र फडणवीस आणि ते कार्ड नितेश राणे यांचं त्यांनी फेकलेलं आहे. आता ते कार्ड तुम्ही उचलायचंय का ते कार्ड बाजूला करून समतेचं, एकतेचं, सर्व धर्म समभावाचं कार्ड आपल्याला घ्यायचं आहे, शिव फुले शाहू आंबेडकरीचं कार्ड आपल्याला घ्यायचं आहे का नाही, याचा विचार इथल्या हिंदू मुस्लिम जनतेने करायचा आहे. ज्यावेळी आपण शिव फुले शाहू आंबेडकरींचं कार्ड घेऊया त्याचवेळी आपण हे जे काही सध्याचं चक्रव्यूह आहे, हे जे काही सध्याचे जे काही ट्रॅप खड्डे लावलेले आहेत, जे काही जाळे लावलेले आहेत, त्या त्या सगळ्या ट्रॅपमध्ये न अडकता आज जो काही आपल्या समोर उभं केलेलं जे काही आव्हान आहे ते पार करू शकू. तर या सर्व गोष्टींचा महाराष्ट्रातील तमाम जनता व्यवस्थित पद्धतीने सिरियसली विचार करेल अशी मी अपेक्षा ठेवतो आणि हा व्हिडिओ याच ठिकाणी थांबवतो. या व्हिडिओमध्ये मांडलेल्या भावना, या व्हिडिओमध्ये मांडलेले विचार जर तुम्हाला पटले असतील तर कृपा करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना हे विचार समजू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा नसेल तर कृपा करून या व्हिडिओमध्ये मांडलेले जर विचार तुम्हाला पटले असतील तर ते जास्तीत जास्त लोकांसोबत हे डिस्कस करा, निदान त्यांच्यापर्यंत हे विचार पोहोचू तरी द्या, म्हणजे त्यांना समजेल की नक्की महाराष्ट्रातलं राजकारण कुठल्या पद्धतीने चाललंय आणि आपण काय नक्की केलं पाहिजे. तर याच नोटवर मी थांबतो, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.